जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील तीन हजार सातशे अडोतीस मतदान केंद्रांवर आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यातील दोन हजार तीनशे पाच मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच मतदान केंद्रांवर ही यंत्रणा लावली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे नियोजन भवन येथील सभागृहात लावलेल्या मोठ्या स्क्रीनवरून त्या केंद्रांवरील मतदारांच्या रांगा, अडचणी व मतदान सुरळीत होत असल्याची पाहणी करत आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असून कोणत्याही ठिकाणी अनुचित प्रकार घडलेला नाही. प्रत्येक मतदारसंघात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला असून पोलीस प्रमुखांच्याही भेटी सुरू आहेत. पोलिसांनी अनेक केंद्र परिसरात स्वतंत्र सीसीटीव्ही कॅमेरे लावले असून काही ठिकाणी ड्रोनचा वापर देखील केला जात आहे. संशयास्पद हालचाल आढळल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा पाठवला जात आहे. अनेक मतदान केंद्रांवर रांगा असून काही ठिकाणी मतदान केंद्रावर गर्दीच नसल्याचे चित्र आहे. शहराच्या तुलनेत ग्रामीण भागात मतदानाचा टक्का अधिक असल्याची सद्यस्थिती आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याची वेळ सहा वाजता संपणार आहे. त्यानंतर आलेल्या मतदारांना मतदान करता येणार नाही, पण सहा वाजण्यापूर्वी मतदार रांगेतील सर्व मतदारांना मतदान करता येते. त्या सर्वांचे मतदान पूर्ण होईपर्यंत प्रक्रिया सुरूच राहील. दुपारी दोन वाजेपर्यंत जिल्ह्यातील मतदानाची एकूण टक्केवारी चाळीस टक्क्यांवर पोहोचली आहे.